माझ्या शेतकरी मायबाप, बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, मी एक शेतकरी गणेश आप्पा, मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. मी तुम्हाला एवढी काही मनापासून कळकळीची विनंती करतो की आदरणीय सन्माननीय शेतकऱ्याचे कैवारी श्रीमान बबनराव लोणीकर यांचा प्रत्येक शेतकरी बांधवांनी, मायबापांनी, बंधू आणि भगिनींनी, पूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी आपल्या गावोगावी नेऊन, आपल्या घरी नेऊन, वेळ पडली तर आपल्या शेताच्या बांधावर नेऊन भव्य असा आदर सत्कार करावा, ही तुम्हाला हात जोडून नम्रतेची कळकळीची विनंती करतो. कारण मित्रांनो, गेली 60 वर्षे, मागील स्वातंत्र्यापासूनचे 60 वर्ष, स्वातंत्र्यापासून तर गेली 60 वर्ष आपल्या बापाला शेती पेरायला पैसे भेटत नव्हते, आपल्या बापाची शेती पडीत राहत होती. आता माननीय बबनरावजी लोणीकर साहेबांचे मोदी जे आहेत, तर त्यांनी आपल्याला, आपल्या बापाला आपल्याला 6000 रुपये शेती पेरायला दिले आणि आपली शेती पेरणं चालू झाली. एवढंच काय, तर आपल्या मायला, आपल्या बहिणीला, आपल्या बायकोला पैशासाठी वनवन फिरा लागत होतं, चणचण होती पैशाची, परंतु त्यांनी लाडकी बहीण योजना आणून आपल्या मायला, बहिणीला, बायकोला 1500 रुपये देऊन त्यांना धनवान बनवलं आहे. अरे अजून काय सांगू मित्रांनो, तुमच्या अंगावरचे कपडे, आपल्या अंगावरचे कपडे आहे ना, पहिले आपल्याला कपडे भेटत नव्हते. माननीय आदरणीय बबनरावजी लोणीकर आणि त्यांच्या सरकारने आपल्याला अंगावरचे कपडे दिले. पहिले नांगडेच फिरत होतो आपण. आपल्या पायातनी स्लीपर चप्पल सापडत नव्हती साधी, आपल्या पायात बुटं सापडत नव्हते कधी आपल्याला. त्यांनी आपल्या पायातले बुटं, आपल्या अंगावरचे कपडे, एवढंच नाही तर आपल्या हातातला जो मोबाईल आहे, जे मोबाईलचं डपळं आहे ना, ते डपळंसुद्धा त्यांनी दिलं आहे. एवढे उपकार, अनंत कोटी उपकार त्यांनी आपल्या शेतकऱ्यांवर केलेले आहेत. मित्रांनो, या उपकाराची जाणीव ठेवून हे सर्व आतापर्यंत आपल्यापासून लपून ठेवलं होतं, आपल्याला माहीत नव्हतं. पण आदरणीय बबनरावजी लोणीकर यांनी स्पष्टपणे माहिती दिली ही. आणि आपलं दायित्व आहे, आपल्याला त्यांनी आपल्यावर केलेले अनंत कोटी उपकार हे न विसरता त्यांचा गावोगावी, घरोघरी सत्कार आपल्याकडून झालाच पाहिजे. एवढी कळकळीची विनंती एक शेतकरी म्हणून करतो मित्रांनो.
जय जवान, जय किसान.